वेलनेस गुरु आणि हे स्टार्ट झाले?
अ, सर, माझं नाव ज्योती सुभाष साळवे. मी रायगड म्हसळा येथून आहे.
हं, हं.
मी आता जवळ अडीच वर्ष होऊन गेलेले आहेत अ, ह्या कॉलला जॉईन आहे आणि माझे ग्रेट कोच आहेत अ, सुजय कुसळकर सर, शीतल कुसळकर मॅडम, उदय भोसले सर आणि संतोष जाधव सर.
हं. येस, छानच टीम आहे नक्की. अ, पण अ, आपला हा जो प्रवास आहे कशासाठी होता आणि इतके सुंदर आपल्याला एकतर कोच एनर्जेटिक लाभलेले आहेत, का गरज वाटली होती इतक्या साऱ्या कोचेसची मदत घ्यायची? कशी होती सुरुवात, काय सांगाल?
अ, सर, अ, वाढलेलं वेट होतं, कारण माझं दोन हजार अकरा मध्ये खूप मोठं जबरदस्त असं ऑपरेशन झालेलं होतं. अ, तर त्यावेळेस मी सहा महिने तर दवाखान्यातच होते आणि नंतर मग जेव्हा घरी आले तेव्हा मग नुसतं खाणं पिणं आणि आराम करणं. त्याच्यानंतर झपाट्याने माझं अ, वजन वाढत गेलं, तर जवळजवळ सत्तर वरती मी आले होते.
हं, हं, हं.
आणि सत्तर आल्यानंतर मग मला जरासं आळस यायला लागला, काम करायला नको वाटायला लागलं, थकवा यायला लागला, चालताना थाप वगैरे अ, सुरू झाली, अ, दम लागायचा. मग आम्ही एक पाच सहा वर्षापासून धावायला जायचो, रनिंग करायचो, वॉक करायचो, तिथं जाऊन थोड्याशा उड्या वगैरे मारायचो, परंतु आम्हाला काही माहिती नव्हतं. तिथं व्यायाम करून एक आठ किलोमीटर जाऊन घरी येऊन पुन्हा जे काही नाश्ता आहे तो खायचो आम्ही.
हं, हं, हं.
म्हणजे जे थोडेफार केले असतील, पन्नास शंभर कॅलरीज कमी केल्या असतील, बर्न केल्या असतील, पण घरी आलो का पुन्हा दीडशे दोनशे कॅलरी वाढवून ठेवायचं. त्याच्यावर ह्या खानपिनाचं आम्हाला काही असं माहितीच नव्हतं.
हं, हं, हं.
म्हणतात ना जीवनामध्ये कोच खूप महत्वाचा आहे, गुरु खूप महत्वाचा आहे, गुरु विना काहीच नाहीये. आणि खरंच आम्हाला अ, संतोष सरांच्या माध्यमातून सुजय सर अ, खूप छान आम्हाला कोच लाभलेले आहेत.
हं, हं.
सुजय सर म्हणा, उदय सर म्हणा, वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन असतं. प्रत्येक वेळा ते आम्हाला अ, सांगत असतात. आजही आज जवळजवळ अडीच ते पावणे तीन वर्ष झाले या कॉलला जॉईन आहोत, तरी सुद्धा त्यांना अ, कुठलीही गोष्ट जरी असली तरी आम्ही त्यांना विचारत असतो. अक्षरशः त्यांना माझा राग पण येत असेल, मी सारखी त्यांना कॉल करत असते.
येस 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 खूप छान.
<laughs> सर असं म्हणजे सतत विचारत असते.
खरं आहे. येस, वेलनेस गुरु हे आपल्या आईवडिलांप्रमाणे आपल्याला नक्की पाठीराख्यांसारखे उभे असतात. मॅडम, आपण एक गोष्ट सांगितलीत की वजन वाढण्याचं प्रमुख कारण हे आपल्या लक्षात आलं आहे, कारण तुम्ही बर्न केलेल्यापेक्षा जास्त कॅलरीज तुम्ही सेवन करता, त्यावेळेला ॲटोमॅटिकली तुमचं वजन वाढायला लागतं आणि ती बॉडीच तशी रिस्पॉन्ड करायला लागते.
बरोबर.
पण अगदी सत्तर किलोपर्यंत आपण पोहोचला होतात असंही सांगितलं. मग इकडे आल्यानंतर वजना वाढलेल्या वजनासोबत इतर काही डिसऑर्डर्स होते का आपल्याला, काय सांगाल?
हो सर. अ, कम कमरेचा त्रास होता, म्हणजे सतत कंबर वगैरे दुखणं, पाठ दुखणं, गुडघ्याचा त्रास होता, संधिवाताचा त्रास होता आणि दिवसभर काम करायचं. मी एक तर शिलाई काम करायचे अगोदर, तर मग दिवसभर मशीन मग खूपच कंबर वगैरे पाठ दुखायची.
हं.
अ, तर अ, जेव्हा मी याच्यामध्ये आले आणि जसं-जसं माझं वजन कमी होत गेलं, तसं-तसं मला हळू-हळू, हळूहळू अ, समजायला लागलं की आता हे आपलं अ, जे काही आजार आहे, डिसऑर्डर आहे, कमी व्हायला लागले. आणि खूप छान आता तर कुठलीही अशी समस्या राहिलेली नाहीये की माझं हे बाकी आहे म्हणून.
अरे वा, खूप छान. मॅडम, इतकं आपण सांगितलं की माझ्या डिसऑर्डर्स होत्या, एकतर कमरेचं दुखणं होतं, वाढलेलं वजन असल्यामुळे नक्की त्या गोष्टी तुम्हाला जाणवतच होत्या. पण यामध्ये आपण एक गोष्ट सांगितली की संधिवात, आणि संधिवात म्हणजे ज्याला आपण आर्थरायटिस म्हणतो आणि ज्यामध्ये ॲक्च्युली सांध्यांमध्ये जळजळ किंवा वेदनांमुळे ती होते आणि त्याचं मुख्य कारण असतं की रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युनी सिस्टमसुद्धा आपली प्रॉपर काम करत नव्हती, कारण वाढलेल्या वजनामुळे या गोष्टी आपल्याला जाणवत होत्या. मग यामध्ये आपल्याला काही रिलीफ मिळालं आहे का आपल्याला संधिवातामध्ये? काय जाणव काय सांगाल?
अ, हो, खूप छान म्हणजे अ, पूर्णपणे असा आराम मिळालेला आहे आणि आता तसं काही वाटत नाही.
हं, हं. अरे वा, खूप छान. मी एक आता डिस्क्लेमर देणार आहे. पहा, हा जो मॅमचा रिझल्ट आहे ना, तर हे फक्त लाईफस्टाईल बदलल्यामुळे आणि हा त्यांचा पर्सनल रिझल्ट आहे. आपण इथे कोणीही डॉक्टर्स नाही आहोत, आपण फक्त आणि फक्त वेलनेसमध्ये काम करतो आणि वेलनेसमध्ये काम करतो म्हणजे फक्त आपली लाईफस्टाईल बदलतो, खानपान बदलतो, डाएट बदलतो, शरीराला आवश्यक असणारा खुराक देतो, बॉडीला डिटॉक्स करतो आणि यामुळे हे सगळे सुंदर रिझल्ट्स येतात आणि हे छान बदल झालेले आहेत. खूप छान आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. मॅडम, हे सगळे बदल होताना करण्यासाठी आपण काय लाईफस्टाईल फ फॉलो केलीत, आपला डाएट प्लॅन कसा होता किंवा रेग्युलरची एक्झरसाईज आणि हा तुमचा जो खानपान, ह्या गोष्टी किती मॅटर करतात, काय सांगाल?
अ, सर मी सुरुवातीचे तीन महिने ना तर पूर्ण माझं कॉन्सन्ट्रेट ठेवलं होतं की मला वजन कमी करायचं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्या तीन महिन्यामध्ये जास्तीत जास्त मॅरेथॉन केल्या.
हं, हं.
जे काही मॅडम सांगतील तसं मी अ, करत गेले. कारण सलाड सांगितला मॅडम एवढा सलाड खायचा, तर मी बारा वाजताच माझं सलाडचं ताट अ, ग्रुपवरती जायचं. एक वाजता जेवण तर एक वाजता जेवणाचं ताट जायचं. आजही मॅडमला विचारा, मी पूर्ण अशा सगळ्या ज्या त्यांनी सांगितलेलं आहे तेवढं मी फॉलो केलेलं आहे. आणि तीन महिने जेव्हा मी अ, हे अ, पूर्ण डाएट फॉलो केला, काकडी गाजर म्हटल्यानंतर, तर जेव्हा चौथ्या महिन्यामध्ये मी जेवण करायचे ना, तर ते काकडी गाजरने आपल्या तोंडाची चव जाते.
हं, हं.
तर तेव्हा मी चौथ्या महिन्यात जेव्हा जेवण करायला लागले, मी माती खाते का काय हे मला समजत नव्हतं.
हं.
म्हणजे एवढं मी डाएट फॉलो केलेला आहे. आणि आज सध्या मी सगळं काही खाते आणि व्यायाम पण करते.
अगदी खरं आहे मॅडम. आपण एक येस सर.
हां सर नमस्ते. नमस्कार सर.
नमस्ते तुम्हालाही दोघांना पुन्हा एकदा शुभेच्छा सर. खूप भारी आहेत तुम्ही दोघे. Yes.
Thank you thank you. Sir, माझं नाव सुभाष सुखदेव साळवे.
हं, हं.
मी म्हसाळा रायगड येथे आहे आणि बाय बॅकग्राऊंड मी एका सिनियर कॉलेज सिनियर कॉलेजला क्लेरिकलचा जॉब करतोय.
हं. हं, हं, हं.
गेल्या गेल्या दोन अडीच वर्षापासून आम्ही या पॉलिसी जॉईन आहोत.
येस.
आणि हां, हां सर.
येस सर, आपण अडीच वर्षांपासून जॉईन आहात, ऑलरेडी इन सर्व्हिसमध्ये आहात असं सांगतायत सर. सर, आपला लग्नाचा वाढदिवस आहे. किती वर्ष झालीत आपल्या लग्नाला आणि हे कोऑर्डिनेशन हे पहिल्यापासून आहे की रॉयलमध्ये आल्यानंतर अजून छान बॉन्ड तयार झाला आहे, काय सांगाल?
अ, हा एकतीसावा वाढदिवस आहे सर.
थर्टी वन, एकतीसावा वाढदिवस आहे सर. सर, आपलं किती, मी विचारू शकतो का आपलं रनिंग एज काय आहे?
अ, आता पंचावन्न सुरू झाले सर.
पंचावन्न सुरू झाला आहे, एकतीसावा लग्नाचा वाढदिवस आहे. खूप छान वाटतंय सर, इतकी भारी केमिस्ट्री मी अजूनही बघितली नव्हती, कारण डेली आपण स्पॉटलाईट होत असतात, सगळे आपल्याला पाहायला उत्सुक असतात. सर, हे जे कॉर्डिनेशन आहे किंवा हे आयुष्यामधलं जो बॉन्ड दिसतो आहे आपल्या दोघांमधला, हा कसा आहे, कधीपासून आहे आणि मग रॉयल वेलनेसमध्ये आल्यानंतर आरोग्याच्या बाबतीतलं आपलं कसं चाललंय, काय सांगाल?
नाही सर, इथे आल्यानंतरच जास्त हे झालं.
हम्म, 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 हम्म.
<chuckles> वजन वाढल्यामुळे आम्ही आता सांगितलं मॅडमनी की आम्ही फिरायला वगैरे जायचो, परंतु डाएटचं फार माहिती नव्हतं.
हो जी.
आणि आमचे संतोष जाधव सर जे होते अ, ते सांगितले म्हणजे आल्यानंतर आम्ही हॉटेलला जायचो, तिथे गेल्यानंतर चहा खाऱ्या वगैरे खायचो.
हो. हम्म, हम्म.
आणि त्यांचं एक हे असायचं की आपला एकच पक्ष आणि खादीवर लक्ष, म्हणजे फक्त खायचं बाकी काय.
<laughs> हां.
<chuckles> त्यामुळे वजन वाढलेलं होतं. मग सुजय सर वगैरे हे भेटले, त्यांनी आम्हाला जॉईन करून घेतलं.
ते गुरु होते, त्यांच्यामुळे वजन वाढलं.
हां.
नंतर हे गुरु लाभले, यांच्यामुळे वजन कमी झालं.
अरे वा, क्या बात है.
<laughs>
खरंच ही एक चेन असते आणि यातूनच आपल्याला शिकतो. पहा, वेलनेस यालाच म्हणतात, एक दुसऱ्याला आपण हात देतो. कारण असं म्हटलं जातं, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे ती वृत्ती आपण घ्यावी आणि आपण हेच करत गेलेलो आहात. एकमेकांकडून आपल्याला हे आरोग्य मिळत चाललं आहे, कारण रॉयल वेलनेस हेच काम करते, मिशन फिट इंडिया ज्यावेळेला घेऊन जाते, कारण जवळपास ऑलमोस्ट पंचवीस एक हजार कुटुंबांमध्ये आपण पोचलेलो आहोत आणि कसलाही कॉलवरती आपण कुठल्याही प्रकारचा एन not any प्रकारचे चार्जेस घेतो आहे. फ्रीली वर्कआउट असतो, फ्रीली गायडन्स आहे आणि इतकं सुंदर आपल्याला लाभलं आहे. नक्कीच स्वामींची आपल्यावरती कृपा आहे. सर, आपल्याला काय सुंदर असे रिझल्ट आले?
अ, सर वजन तर वाढलेलं होतंच, परंतु त्या वजनासोबत अ, क्लेरिकलचा जॉब असल्यामुळे मग कंबरदुखी, त्यानंतर पाय दुखायचे आणि अ, अ, पायाला अशी मुंग्या वगैरे यायच्या.
हं.
संध्याकाळी झोप लागत नव्हती लवकर. पाय असे मी अशी खाली आप आणि मग तेव्हा जरा थोडीशी रिलीफ मिळायची.
हं, हं, हं. हं.
आणि त्यानंतर मला पाईलचा एक त्रास होता सर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आभाळ वगैरे आल्यानंतर अ, धाप लागायचा, म्हणजे असं खूप त्रास व्हायचा मला, सर्दीसारखं असं हे व्हायचं.
हं, हं. सर, आप कंटिन्यू.
आणि दुसरी आणि हां, हां. दुसरा एक रिझल्ट असा आहे माझा की सर अ, जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून मला चष्मा लागलेला होता.
अच्छा.
आणि हां, आता या रॉयल फॅ फॅमिली जॉईन केल्यानंतर मला ते एक प प पाच सहा महिन्यामध्येच मला म्हणजे अ, कॉम्प्युटरवरती काम करताना असं जाणवायला लागलं की मला कमी दिसतं काय.
हं.
परंतु.